प्रेमी युगुलांना कमी वेळासाठी जादा दराने पैसे घेऊन रूम उपलब्ध, माजी नगरसेवकांचा आंबट जोडधंदा. जनसेवा नावाच्या या लॉजवर यापूर्वीही दोन वेळा पोलिसांची धाड, कारवाईच्या नावावर झाली होती मांडवली. तिसऱ्या वेळी पडलेल्या पोलिसांच्या धाडीत गुन्हा दाखल. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील परिसरात माजी नगरसेवक अमोल पाथरीकर यांच्या निवासस्थानी असलेल्या खालच्या मजल्यावर 31 ऑगस्ट 2025 रोजी पोलिसांनी धाड टाकून दोन जोडप्यांना रंगेहात पकडलं. सोबत लॉजचा मालक अमोल पाथरीकर यासही पोलिसांनी ताब्यात घेतले. परभणी शहराच्या मुख्य रहदारीच्या ठिकाणी असलेल्या या लॉजवर वेश्या व्यवसायासारख्या अनैतिक व्यवसाय चालवला जात असल्यामुळे परिसरातील नागरिकांची डोकेदुखी वाढली होती. जोडप्यांना रूम भाड्याने मिळते म्हणून आंबट शौकीन आणि प्रेमी युगुल परिसरात बिनधास्त फिरत असल्यामुळे सामान्य नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना खूप जास्त त्रास व्हायचा. कारण लॉज समोरच शाळा आणि कॉलेज आहे. प्रेमी युगुल आणि आंबट शौकीनांकडून कमी वेळेसाठी जास्त पैसे घेऊन त्यांना रूम उपलब्ध करून द्यायची आणि मोबदल्यात दिवसाकाठी कमी वेळात हजारो रुपये कमवायचे, असा हा माजी नगरसेवकाचा अवैध जोडधंदा सुरू होता. या लॉजवर यापूर्वीही दोन वेळा पोलिसांची धाड पडली होती, कारवाई झाली होती, परंतु फक्त नावालाच कारवाई झाल्यामुळे हा प्रकार सुरूच होता. परंतु 31 ऑगस्ट रोजी झालेल्या पोलिसांनी केलेल्या तिसऱ्या कारवाईत गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी इलेक्ट्रॉनिक मीडिया बातमीसाठी पोलिसांकडून प्रतिक्रिया देण्यास टाळलं जात आहे. याचे कारण काय? कारण अशा प्रकारच्या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या प्रतिक्रियामुळे नागरिकांमध्ये जनजागृती होते. आता हे प्रकरण पोलिसांकडून कशा प्रकारे हाताळले जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विशाल गायकवाड, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.